अचानक रात्री 2:30 वाजता ढगफुटी झाली आणि बोरगाव धडकनाळ ह्या गावातला सगळा सारा शिवार अक्षरशः मातीमुक्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतातले शेड राहिले नाहीत, शेकडो जनावरं वाहून गेलेली आहेत, 2-3 ट्रॅक्टर वाहून गेलेली आहेत, ॲटो रिक्षा रस्त्यावर सोडलेल्या वाहून गेलेल्या आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने हे निसर्गाने या परिसरातल्या तमाम शेतकरी आणि सर्वांवर मोठा घालाच घातलेला आहे. माझी बघायची हिंमतसुद्धा या ठिकाणी होत नाही, मन हेलावून जात आहे. शेकडो वर्षात इतकं कधीच नुकसान या भागातल्या लोकांनी बघितलं नाही, एवढं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी परमानंट सोल्युशन काढायचं असेल तर शासनाने खूप मोठी मोहीम हाती घेणं आवश्यक आहे. दर 10-5 वर्षाला असं काहीतरी होतं आणि या भागातले लोक अक्षरशः कोलमडून जातात. शेती कसायला राहत नाही, जगायचं कसं या माणसांनी? म्हणून या भागात इथल्या हा जो नाला आहे, हा नाला खऱ्या अर्थाने मोठा सरळीकरण करणं गरजेचं आहे. इथल्या पुलाची उंची वाढवणं आवश्यक आहे. गावाचं पुनर्वसन सुद्धा करावं लागलं तर चालेल, परंतु या भागातल्या लोकांना अशा होणाऱ्या घटनांपासून वाचवण्यासाठी कायमस्वरूपी काहीतरी करणं आवश्यक आहे. उदगीर तालुक्यातलं शेवटचं गाव असलेलं बोरगाव आणि धडकनाळ या भागात प्रचंड अशी ढगफुटी झालेली आहे. शेकडो वर्षात अशी ढगफुटी कुणी पाहिली नाही. आज या ठिकाणी नदी पात्राच्या अलीकडं जवळपास 600-700 फुटापर्यंत गुरं मेलेली आहेत. अशा मोठमोठ्या गुरांना आपला प्राण गमवावा लागला. अनेक शेळ्या या ठिकाणी मरून पडलेल्या आहेत. या शेतात जमिनीमध्ये माती शिल्लक राहिली नाही. शेतकऱ्यांना दर 2-4 वर्षाला असं संकट समोर उभं राहतं. कसं करणार शेतकरी? धाय मोकलून रडायला लागलेत. अनेक घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे. खरं तर शासनाने या गावातल्या तमाम नागरिकांचं पुनर्वसन करून या ठिकाणच्या नदीच्या सरळीकरणाचा कायमस्वरूपी विलाज करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. खरं तर या भागात ही तुती लागवड केलेली जमीन या जमिनीत खाली माती शिल्लक राहिली नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे. खूप अडचणी आहेत, हिंमत होत नाही. कसं करणार, कोणत्या म्हणजे हिमतीनं या शेतकऱ्यांनी जगायचं हे कळायला आता या ठिकाणी काहीच आमच्यासमोर पर्याय दिसत नाही. म्हणून सरकार मायबाप निश्चितच या घटनेकडं, त्यांनी सरकारने पंचनामे सुरू केलेले आहेत. सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी पहाटेपासून काम करत आहेत, पण हमेशा येणारं हे संकट कायमस्वरूपी निघून जाण्यासाठीचा पर्याय आणि नियोजन मात्र लवकरात लवकर होणं आवश्यक आहे. ही मागणी तमाम या भागातल्या नागरिकांतर्फे आणि गावकऱ्यांच्या तर्फे मी या ठिकाणी जिल्हा परिषदेचा माजी उपाध्यक्ष म्हणून रामचंद्र तिरुके या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. फोटो घ्या. फोटो चालू का?